आरक्षणाबाबत सरकारकडून हालचालींना कमालीचा वेग, मुख्यमंत्री घेणार शिंदे समितीच्या कामकाजाचा आढावा, सूत्रांची माहिती. मराठा सेवक अंतरवाली सराटीहून मुंबईकडे रवाना, जरांगे पाटलांच्या सभेसाठी आझाद मैदान आणि शिवाजी पार्कची करणार पाहणी. ठाकरे गट लोकसभेच्या तेवीस जागा लढवणार, संजय राऊतांचं वक्तव्य, तर काँग्रेसच्या वाट्याला काय येणार, संजय निरुपमांचा सवाल. जागा वाटपावरून आघाडीत बिघाडी होण्याची शक्यता. शिंदे गट राम मंदिर उद्घाटनाचा सोहळा धूमधडाक्यात साजरा करणार, प्रत्येक विभागात स्क्रीन लावून लाईव्ह सोहळा दाखवण्याचे आदेश, राज्यातली राम मंदिरं सजवण्याच्याही दिल्या सूचना. आरक्षण न मिळाल्यास माझं पार्थिव मुंबईवरून परत येणार, जरांगे पाटलांचा सरकारला इशारा, तर मुंबईला येण्याचा मेगा प्लॅनही केला जाहीर. आणि नवीन वर्षात पेट्रोल डिझेलचे दर सात ते आठ रुपयांनी कमी होण्याची शक्यता, पेट्रोलियम मंत्रालयाचा पंतप्रधानांकडे प्रस्ताव.